ganpatibappamorya. गणपती बाप्पाचा आवडता पदार्थ म्हणजे modak. तर आज आपण महिनाभर टिकणारे खुसखुशीत असे तळणीचे मोदक पाहणार आहोत. तळणीचे मोदक करताना कधी ते खूप कडक तरी होतात, तेलामध्ये तळताना फुटतात आणि हवे तसे एकसारखे आणि कळीदार देखील होत नाही. आता ह्यापुढे अशा चुका अजिबात होणार नाही. मोदक छान एकसारखा कळीदार होण्यासाठी आज आपण एक नवीन ट्रिक पाहणार आहोत. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम मोदकासाठी आपण सारण तयार करून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं घालून मंद ते मध्यम आचेवरती हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत ह्या ठिकाणी मी परतून घेतले. सारण बनवण्यासाठी आपण जे साहित्य घेत आहोत ना, त्या साहित्याचं प्रमाण तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. ज्या वाटीने सुके खोबरे घेतले ना, त्याच वाटीने अर्धा वाटी तीळ देखील छान तडतडेपर्यंत भाजून घेऊयात. तिळामुळे मोदकाच्या सारणाला खूप छान टेस्ट येते. तीळ छान तडतडल्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. 1 चमचा साजूक तुपामध्ये काजू आणि बदामाचे तुकडे घालून ते देखील तुपामध्ये छान परतून घेऊयात. 1 वाटी सुके खोबरे, अर्धा वाटी तीळ आणि प्रत्येकी 5 काजू आणि बदाम या ठिकाणी मी छान परतून घेतले. मिक्सरच्या जारमध्ये थंड झालेले सुके खोबरे घालून आता पल्स मोडवर फक्त आपण एकदा हे फिरवून घेऊयात. खूप जास्त खोबरं तेल सुटेपर्यंत वाटून घेऊ नये. तर अशा प्रकारे ओबडधोबड मी सुके खोबऱ्याचा किस वाटून घेतला. सुके खोबरे मिक्सरला ओबडधोबड वाटून घ्यायचं नसेल ना, तर हाताने क्रश करून घेतलं तरीही चालेल. आता मिक्सरच्या जारमध्ये फ्राय करून घेतलेले काजू बदाम घालून ते देखील मिक्सरला एकदा फिरवून घेतले. आता लगेच त्यामध्ये भाजून घेतलेले तीळ घालून ते देखील पल्स मोडवर आपण एकदा हे फिरवून घेऊयात. खूप जास्त तिळाला तेल सुटेपर्यंत अजिबात तीळ देखील वाटून घेऊ नये, फक्त तीळ क्रश करून घ्यावेत. तेल सुटेपर्यंत सुके खोबरे आणि तीळ वाटून घेतले ना, तर अजिबात सारण छान होत नाही. आता ज्या वाटीने सुके खोबरे घेतले ना, त्या वाटीने 1 वाटी पिठी साखर, अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडीशी त्यामध्ये जायफळ पूड घालून हे सारण संपूर्ण व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. आता सारण व्यवस्थित करताना एखादी पिठी साखरेची गुठळी असेल ना, तर हलकंसं पल्स मोडवरती हे सारण मिक्सरला फिरवून घेतलं तरी चालेल, परंतु मला अजिबात हे सारण मिक्सरला फिरवण्याची आवश्यकता वाटत नाही. तर अशा प्रकारे सारण तयार करून बाहेर महिनाभर आणि फ्रीजमध्ये एअर कंटेनर डब्यामध्ये भरून आरामात 2 महिने टिकले जाते. ह्या सारणापासून तुम्ही करंज्या देखील करू शकता. आता मोदकाच्या आवरणासाठी आपण पीठ मळून घेऊयात. 1 कप चाळून घेतलेला मैदा, मैद्याऐवजी 1 कप गव्हाचे पीठ वापरले तरीही चालेल. आता त्याच कपाने पाव वाटी बारीक रवा, जाड रवा मिक्सरला फिरवून तो वापरला तरीही चालेल. मोदक छान खुसखुशीत होण्यासाठी 1 चमचा चणा डाळीचं पीठ, चिमूटभर मीठ घालून सर्व सुके जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. मोदक छान खुसखुशीत होण्यासाठी त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने 4 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालूयात. तेलाचे मोहन गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्यानेच व्यवस्थित एकत्रित करून त्यानंतर हलकंसं थंड झाल्यानंतर सर्व तेलाचे मोहन पिठाला व्यवस्थित चोळून घेऊयात. तेलाऐवजी ह्या ठिकाणी तुम्ही 4 चमचे साजूक तूप वापरलं तरीही चालेल. पिठाची अशा प्रकारे मूठ वळली ना तर समजायचं ह्या ठिकाणी आपण जे तेलाचं मोहन टाकलेलं आहे ना ते व्यवस्थित पडलेलं आहे. आता थोडं थोडंसं पाणी घालून नेहमी पुरीला आपण ज्याप्रमाणे घट्टसर असं पीठ मळतो ना त्याप्रमाणे हे पीठ मळून घेऊयात. खूप पातळसर असं पीठ मळून घेतलं ना तर अजिबात मोदकांना व्यवस्थित कळ्या पडत नाही. थोडंसं तेल घालून छान मऊसर असं 1 ते 2 मिनिटं आपण हे पीठ मळून घेऊयात. एकदा अशा प्रकारे मोदक केले ना तर अजिबात कडक तर होणारच नाही आणि महत्त्वाचं म्हणजे तेलामध्ये टाकल्यानंतर ते फुटणार देखील नाही. मोदकाला छान कळी येण्यासाठी पीठ देखील छान घट्ट मळणे आवश्यक आहे. सैलसर पीठ मळलं ना तर हवी तशी अजिबात मोदकाला कळी पडत नाही. आता 2 ते 3 मिनिटं छान पीठ एकजीव झाल्यानंतर त्यावरती झाकण ठेवून फक्त आपण 10 मिनिटं पीठ छान भिजवून घेऊयात. जेवढा जास्त वेळ पीठ भिजवाल ना तेवढं ते सैलसर असं होईल, त्यामुळे 10 मिनिटांपेक्षा अजिबात जास्त वेळ भिजवू नये. पीठ छान भिजल्यानंतर आता पिठाचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊयात. आता पिठाचे गोळे करताना मोदक कितपत आकाराचा करायचा आहे ना त्यानुसार ते गोळे करून घ्यावेत. लाटीला थोडासा सुका मैदा लावून लाटी आपण मध्यम जाडीची लाटून घेऊयात. खूप जास्त जाड लाटी लाटली ना तर वरील आवरण हे खूप कडक असं होतं. खूप पातळसर अशी लाटी लाटून घेतली ना तर कधीकधी मोदकातून सारण देखील तळताना बाहेर येऊ शकतं, म्हणूनच मध्यम जाडीची लाटी लाटून घ्यावी. सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण मोदक एका आकाराचे होण्यासाठी एका छोट्या वाटीमध्ये लाटी ठेवून घ्यावी आणि त्यामध्ये मावेल तेवढं सारण घालावं. सारण बसेल तेवढं घालून झाल्यानंतर आता आपण मोदकाला कळ्या पाडून घेणार आहोत.
आता मोदकाला कळ्या पाडताना मी व्हिडिओत दाखवलं आहे ना त्याप्रमाणे प्रत्येक कळी ही जवळजवळ पाडून घ्यावी. जेवढी कळी जवळजवळ आपण करून घेऊ ना तेवढा modak हा कळीदार होतो. सर्व कळ्या छान पाडून झाल्यानंतर आता मी व्हिडिओत दाखवले ना त्याप्रमाणे जास्तीचं पीठ काढून अशा प्रकारे ह्या ठिकाणी छान कळीदार असा तळणीचा modak तयार झाला. तर अशाच प्रकारे वाटीमध्ये मी तुम्हाला अजून एक modak करून दाखवते. हातावरती तळणीचे मोदक करताना हवी तशी अजिबात कळी देता येत नाही, परंतु वाटीचा वापर करून छान कळीदार असा modak आपण तयार करू शकतो. हे तळणीचे मोदक छान महिनाभर टिकत असल्यामुळे आपण बाप्पाच्या आगमनापूर्वी देखील करून ठेवू शकतो. थोडे थोडेसे मोदक तयार करून घेतले ना लगेच ते तळून घ्यावेत, नाहीतर खूप जास्त मोदक ड्राय झाले ना तरी देखील तेलामध्ये तळताना ते फुटले जाऊ शकतात. तुम्हाला या ठिकाणी पाहून कळालं असेल किती कळीदार असा हा modak झालेला आहे. चला तर आता आपण हे मोदक तळून घेऊयात. एका बाजूला modak करेपर्यंत दुसऱ्या बाजूला मध्यम आचेवरती मी तेल गरम करायला ठेवले होते. modak तळताना अजिबात गॅसची आच मोठी करू नये, मंद ते मध्यम आचेवरच modak छान तळून घ्यावेत. मोठ्या आचेवर modak तळून घेतले ना रंग येईल, परंतु हवे तसे अजिबात खुसखुशीत होणार नाही. सुरुवातीला आपण जेव्हा मोदकाला तेल गरम करतो ना ते देखील मध्यम आचेवरच गरम करून घेतलेले असावे. हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत या ठिकाणी मी modak तळून घेतले. तुम्हाला पाहून कळालंच असेल अजिबात एकही modak या ठिकाणी तेलामध्ये फुटलेला देखील नाही. संपूर्ण modak या ठिकाणी मी तळून घेतले. तुम्हाला पाहून कळालंच असेल छान कळीदार असा modak झालेला आहे. गरम असताना नाही, परंतु पूर्णपणे जेव्हा modak थंड होतो ना तेव्हा छान खुसखुशीत असा होतो. आता एक modak आपण तोडून पाहिला ना तर तुम्हाला कळेलच modak किती खुसखुशीत असे झालेले आहेत, अजिबात ते कडक देखील झालेले नाही. हे तळणीचे मोदक करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.